जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
रामटेक येथून. रामटेक जनसंपर्क कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचा साप्ताहिक दरबार. रामटेक जनसंपर्क कार्यालयात दर आठवड्याला होणाऱ्या जनता दरबारात आज मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. पाणीपुरवठा, रस्ते, वीज, आरोग्य अशा विविध प्रश्नावर तक्रारी नोंदवण्यात आल्या. यावेळी अधिकाऱ्यांनी नागरिकांचे प्रश्न संयमाने ऐकून घेऊन तात्काळ कार्यवाहीचे मंत्री महोदयांनी संबंधित विभागांना दिले आहे. जनता दरबार उपक्रमामुळे थेट प्रशासनाशी संवाद साधण्याची संधी मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.